हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
ब्रिटिश कालानंतर राहुरीच्या वैभवामध्ये भर घालणारं एक नवीन वास्तू त्या ठिकाणी उभा राहत आहे. राहुरी पोलीस स्टेशनची इमारतीचा भूमिपूजन समारंभ आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच आपल्या राहुरी मतदारसंघाचे सन्माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, आपल्या आमच्या सर्वांच्या मनातील खासदार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि सर्व पोलीस खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा भूमिपूजन समारंभ पार पडणार आहे. खऱ्या अर्थाने हा भूमिपूजन समारंभ पार पडत असताना जास्त आनंद जर कोणाला झाला असेल तर राहुरी शहरवासियांना, राहुरी तालुक्यातील सर्व नागरिकांना तर हा आनंद झालाच आहे, परंतु पोलीस स्टेशनमध्ये पोलीस खात्यामध्ये काम करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना हा त्या ठिकाणी आनंद झाला आहे. कारण की ह्या राहुरी पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना खूप अनंत अडचणीला ह्या लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागत होतं. बसण्यासाठी जागा नव्हती, रेकॉर्ड ठेवण्यासाठी जागा नव्हती. परंतु मान्य मुख आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी शंभर दिवसाचा जो कार्य त्या ठिकाणी नवीन शंभर दिवसाचा कार्यक्रम काढला, त्या कार्यक्रमामध्ये बऱ्यापैकी आपल्या राहुरी तालुक्याचे पी आय ठेंगे साहेबांनी बदल करून बसण्यासाठी जागेची व्यवस्था तर केली, परंतु याच्यावर काही ते भागलं नाही आणि आपल्या नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून, मान्य आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या संकल्पनेतून, सुजयदादा यांच्या संकल्पनेतून ही भव्य वास्तू या ठिकाणी राहुरी शहरामध्ये उभी राहत आहे आणि त्याचा उद्या भूमिपूजन समारंभ त्या ठिकाणी होणार आहे. ह्या भूमिपूजन समारंभ सकाळी ठीक नऊ वाज नऊ वाजून तीस मिनिटांनी पोलीस राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी होणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी व तसेच दहा वाजता उद्या दहा वाजता नवीन बाजारातील ब्राह्मणी या ठिकाणी जलसंपदा विभागामार्फत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने व आपल्या तालुक्याचे सन्मान्य आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व खा माजी खासदार, आमच्या मनातील खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उद्या या कालव्याच्या दुरुस्तीचं, वितरण व्यवस्थेचं या ठिकाणी दुरुस्तीचं भूमिपूजन समारंभ उद्या नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्या दोन्ही कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व पदाधिकारी, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती मी आपणाला नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, मान्य सन्मान्य आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, आमच्या मनातील खासदार सुजयदादा विखे पाटील असतील व भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व नागरिकांना विनंती करतो की उद्या सकाळी नऊ तीस वाजता राहुरी पोलीस स्टेशन येथे पोलीस स्टेशनच्या नूतन वास्तूचं भूमिपूजन समारंभ व ब्राह्मणी येथे होणाऱ्या कालव्याच्या दुरुस्तीच्या कामाच्या भूमिपूजन समारंभासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं असं आपणा सर्वांना आपल्या विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.